मध्य प्रदेशातील शाजापूर येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. जिल्ह्यातील लालखेडी कुलमी गावातील 23 वर्षांच्या एका तरुणाने सल्फासच्या गोळ्या खाऊन जीवन संपवले. या तरुणाने मृत्यूला कवटाळण्यापूर्वी दोन वेगवेगळे व्हिडिओ तयार केले असून त्यामध्ये आत्महत्या करण्यामागचे कारणही सांगितले आहे. या तरुणाने जीवन संपवण्यापूर्वी हे व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले. ही घटना घडल्यानंतर ग्रामस्थांनी त्याला रुग्णालयात दाखल केले, मात्र त्याचे प्राण वाचू शकले नाहीत. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. आता पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. हा तरुण सोशल मीडियावर बऱ्यापैकी सक्रिय होता, तसेच तो आजोळी राहायचा. याबाबत पोलीस उपनिरीक्षक बाबूलाल डाबी यांनी सांगितले की लालखेडी कुलमी गावात एका 23 वर्षीय तरुणानं आत्महत्या केल्याची खबर मिळाली होती. पोलीस रुग्णालयात दाखल झाले तेव्हा त्या तरुणाचं नाव अंकित असल्याचे समजले. त्याने सल्फासच्या गोळ्या खाऊन आत्महत्या केली. पोलिसांनी मृतदेहाची तपासणी करून पोस्टमार्टमसाठी पाठवला. अंकितने सल्फासच्या गोळ्या खातानाचा व्हिडिओ बनवला होता, तसेच तो सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट केला. त्याने दोन वेगळे व्हिडिओ बनवले. दुसऱ्या व्हिडिओत त्याने मृत्यूचं कारणही सांगितलं. मृताने एका व्हिडिओमध्ये सांगितले की तो गावातील एका तरुणाच्या बहिणीबरोबर दोन वेळा बोलला होता. त्यानंतर या तरुणीचा भाऊ अल्ताफ याने त्याला जीवे मारण्याची धमकी दिली होती. या व्हिडिओमध्ये तो एका जंगलात दिसत आहे. त्याने तेथील झाडाखाली बसून सल्फासच्या गोळ्या खाल्ल्या. या तरुणाने विषप्राशन केल्याची माहिती मिळताच कुटुंबीय आणि ग्रामस्थ त्याला घेऊन रुग्णालयात पोहोचले. तिथे डॉक्टरांनी त्याची तपासणी केली आणि त्याला मृत घोषित केले. आता या प्रकरणी पोलिसांनी अल्ताफ शहा नावाच्या तरुणाविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. पोलिसांनी अधिक माहिती देताना सांगितले की मृत तरुण सोशल मीडियावर खूप सक्रिय होता. त्याने अनेक रील्स बनवून आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर अपलोड केले होते. तसेच मृत तरुण भुतिया तलाव गावातील रहिवासी होता.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.